हिरवा.
नमस्कार. आज आपण दहिवली, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी शेतकऱ्यांचं नाव आहे.
पांडुरंग वसंत दरगुडे.
यांनी green planet Bio products चे प्रोम पोटॅश ह्याचा फर्टिलायझरचा डोस टाकला आहे व लिक्विड खतं ग्रो नायट्रोकिंग प्रीमियम जमिनीतून दिले, ड्रिपनं सोडले.
हा.
तर काय कसं कसं वापरले काय?
समजा पहिल्यांदा दोनच पोती दिली ती.
हा, दोनच हा, दोनच टाकले होते.
हम्म. दोन महिन्यापूर्वी, म्हणजे दोन महिन्याला ऊस असताना.
दोन महिन्याचा ऊस असताना.
माल बांधणीला दोन पोती दिली ती आणि परत चार पोती दिली ती.
हो, टोटल सहा पोती आणि
सहा.
सहा पोती हा.
दोन कॅन.
एकदा म्हणजे तीन, एकदा ग्रो नायट्रोजन प्रीमियम असं दिलं ते एवढं.
हा, दोन कॅन.
एवढं दिले आणि उन्हाळ्यामध्ये पा म्हणजे ऊसाला पाणी पाणीच नव्हतं.
पाणीच नव्हतं. नव्हतंच.
तरी पेराही कसं
पाणीच नव्हतं. पाणी नंतर अं, उन्हाळा संपल्यानंतर आता पावसावरच पण आहे थोडक्यात.
हम्म. हम्म.
साधारणपणे इताची अशी.
एक ईतभर आहे चालेल.
बरं.
समोर पडेल.
आणि निघणारा कोंबारा लय स्ट्रॉंग निघतोय.
हा, हा,
म्हणजे पाणी कमी असताना पण ह्याचं संगोपन चांगलं झालं. जर फर्टिलायझरचा असता, म्हणजे डोस जर टाकला असता तर
चांगलं झालं. पाणी जर व्यवस्थित असतं आणखी जास्त चांगलं झालं असतं.
आला असता, पण फर्टिलायझरचा डोस असता तर कदाचित ऊसच राहिला नसता.
हो.
म्हणजे उन्हाळ्यामध्ये पाण्याचा अभाव जळून गेला असता.
हा, पाणीच नव्हतं. हा, सगळा जळून गेला.
तर तुम्ही औषध वापरून समाधानी?
एक नंबर.
बरं, खर्चामध्ये कसं वाटतंय? खर्च कमी का जास्त वाटतोय?
नाही, योग्य दरात आहे. त्या रासायनिकपेक्षा कमी खर्च.
रासायनिकपेक्षा खर्च कमी आणि उत्पादन मात्र रासायनिकपेक्षा.
कमी खर्च, हो. रासायनिकपेक्षा जास्त आहे.
तुम्हाला निकम साहेब सगळं मार्गदर्शन करतात.
हो, सगळं करतो.
या भागात आता निकम साहेब सगळं मार्गदर्शन करतात. म्हणजे हे फल्टी म्हणजे डोस जे आहे ते ऑर्गॅनिकचा, जैविकमध्ये फर्टिलायझरचा डोस चांगला आहे.
हो.
धन्यवाद.